नवोदय जेवी मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर भेटत आहोत.
हम्म. हम्म.
आज आपण एका थेरीबद्दल माहिती घेणार आहोत.
हा. हा.
ही थेरी खूप महत्त्वपूर्ण आहे.
चालेल, चला मग मी करते. हा.
या थेरीचा अभ्यास करण्यासाठी आपण काही संदर्भ ग्रंथ घेतलेले आहेत.
हो झालंय, ते पडला ते बोलून घ्या. आणि चालेल.
ते संदर्भ ग्रंथ असे आहेत की अंगुत्तर निकायातील अठ्ठक निपात, विनयपिटकातील चूल वग्गा, त्याच्यातलं भिक्खुणी खंदक, थेरीगाथातील छक्क निपात या ग्रंथांचा आपण अभ्यास करताना थेरी महाप्रजापती गौतमी यांची आज आपण माहिती घेणार आहोत.
नाही. चालेल, ठेवू का?
तर ह्या थेरीबद्दल माहिती घेताना आपण सुरुवात करूया. एतदग्गं भिक्खवे मम साविकान भिक्खूणं रत्तयुनं यादिदं महाप्रजापती गौतमी. अशा प्रकारचं बुद्धांनी आपल्या जे 80 अग्रश्रावक आहेत त्या अग्रश्रावकी भिक्खुणीमधील महाप्रजापती गौतमीबद्दल हे उद्गार काढलेले आहेत. ते म्हणतात की चिरप्रवर्जित भिक्खुणी श्राविकात महाप्रजापती गौतमी ही पहिली आहे. या महाप्रजापती गौतमीची आज आपण इथे माहिती घेणार आहोत. आपल्या संपूर्ण सर्वांनीच आपण बुद्धांचं धम्म हे पुस्तक वाचलेलंच आहे. त्या बुद्धांच्या धम्म या पुस्तकामध्ये तसं या आपण जे संदर्भ ग्रंथ घेतले त्याच्यामध्ये अशी माहिती आली की देवदह नगरातील कोलिया जे होते, शाक्य आणि कोलिय याच्यातले कोलिय जे होते त्या कोलियांमध्ये महासुपबुद्ध असं एक नाव आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या सुत्त पिटकामध्ये आलेलं आहे, त्रिपिटकामध्ये. आणि त्याला अंजना असंही नाव म्हणतात की अंजनाच्या घरी दोन मुलींचा जन्म झाला. एक होती महामाया आणि एक होती महाप्रजापती गौतमी. महामाया ही ज्येष्ठ होती आणि प्रजापती लहान होती बहीण. ह्या दोघींचाही विवाह शाक्यांचे राजा त्यावेळचा राजा शुद्धोधन यांच्याशी विवाह झाला होता. काही कालांतरानंतर महामायेला सिद्धार्थ गौतम तर प्रजापती गौतमीला नंद हे दोन हे यांचा जन्म झाला होता. कालांतराने जेव्हा सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाल्यानंतर 7व्या दिवशी महामायेचा मृत्यू झाला आणि त्या दिवसापासून ते बुद्ध सिद्धार्थ गौतम 29 वर्षापर्यंत होते तोपर्यंत या महाप्रजापती गौतमीने त्यांचा सांभाळ केला, स्वतःच्या मुलासारखा सांभाळ केला. स्वतःचा मुलगा जो नंद आहे त्याला बाजूला ठेवला, पण एक वेळ सिद्धार्थ गौतमाचा त्यांनी खूप लालन पालन केले. अशा प्रकारचा त्यांचा तो आपण बुद्धांच्या धम्मामध्ये हे सगळं वाचलेलंच आहे.
ह्यानंतर काय झालं होतं, जेव्हा कपिलवस्तूमध्ये सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध प्राप्तीनंतर राजा शुद्धोधन यांच्या आग्रहास्तव निमंत्रणावरून जेव्हा कपिलवस्तूला भेट देतात त्यावेळी सिद्धार्थ गौतम हे सम्यक संबुद्ध झालेले होते आणि त्यांनी आपल्या धम्माचा प्रचार प्रसार सर्व केला होता. आणि जेव्हा कपिलवस्तूमध्ये ते राजा शुद्धोधनाच्या आग्रहास्तव आले आणि त्यांना भोजनासाठी निमंत्रित केलं, त्या भोजनाच्या निमित्तपत्र तथागतांनी तिथे आपला पहिला उपदेश दिला होता कपिलवस्तूमध्ये. त्या कपिलवस्तूमध्ये धम्माचा उपदेश केल्यानंतर राजा शुद्धोधन ह्या तिथल्या तिथेच स्वतःपन्न अवस्थेमध्ये गेले होते. स्वतःपन्न अवस्थेत गेल्यानंतर त्याच दरम्यान आपण बघतो की नंद यांची प्रवाजा झाली होती. सातव्या दिवशी राहुल यांची प्रवाजा झाली होती. म्हणजे प्रजापती गौतमीचा स्वतःचा मुलगा नंद आणि नातू राहुल यांची प्रवाजा झाली. काही कालानंतर सिद्धोधन राजाचा मृत्यू झाला आणि तथागतांची एवढी महती वाढली होती, त्यांच्या धम्मप्रचाराचा एवढा प्रचार झाला होता, तसा प्रभाव पडला होता शाक्यकुलामध्ये की प्रत्येक घरातील म्हणजे बरेच तरुण आपले घरदार सोडून भिक्खू संघामध्ये सामील झाले होते. आणि ह्याच कारणास्तव आता सध्या सिद्धोधन राजाचा मृत्यू झाला. आपला मुलगा, दोन्ही मुलं सिद्धार्थ गौतम आणि नंद ह्यांची हे सुद्धा भिक्षू संघात होते. राहुल ह्याचाही भिक्षू संघामध्ये प्रवास झाले, श्रामणेर झाला होता तो. मग राहण्यासाठी काय होतं, त्यामुळे प्रजापती गौतमीच्या मनामध्ये उद्वेग निर्माण झाला, वैराग्य निर्माण झालं आणि तीही भिक्षू संघामध्ये म्हणजे महिलांचे भिक्षू संघ असावा असं तिच्या मनामध्ये वाटू लागलं आणि तिने आपलं घरदार सोडण्याचा तिने इच्छा केला. ही गोष्ट तिने आपल्या जवळच्या असणाऱ्या दासींना, आपल्या इकडच्या राजकुलामध्ये किंवा शाक्य कुलामध्ये ज्या महिला राहिल्या होत्या त्यांना सांगितलं, त्यांनाही ती कल्पना आवडली आणि ते सर्व जेव्हा कपिलवस्तूमध्ये तथागत निग्रोधाम या विहारामध्ये विहार करत होते तेव्हा ते सर्व महिला, प्रजापती गौतमी त्यांची मुख्य होती आणि त्या सर्व त्या महिला तथागत गौतमांना भेटतात आणि त्यांना विनंती करतात की आम्हा स्त्रियांनाही भिक्षुणी संघामध्ये ते सामील करावे म्हणून. पहिल्यांदा विनंती करतात, दुसऱ्यांदा विनंती करतात, तिसऱ्यांदा विनंती करतात, पण प्रत्येक वेळी तथागत गौतम बुद्ध त्या विनंतीला नकार देत असतात. तो नकार ऐकून त्या सर्व माझ्या महाप्रजापती गौतमी दुःखी होते, रडत असते, पण परत येते. तथागत गौतम बुद्ध आपली चारग्या करत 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 वैशाली येथील कुटीगार सालामध्ये विहार करीत असते. त्यावेळी प्रजापती गौतमी आणि इतर त्या 500 स्त्रिया होत्या शाक्यकुलातल्या, त्या सर्व स्त्रिया आपलं मुंडन करतात, अंगावर चिवर घेतात आणि तसंच पायी पायी कपिलवस्तू ते वैशाली म्हणजे जिथे गौतम बुद्ध विहार करते कोटिकारसाला, म्हणजे जवळपास 370-80 किलोमीटर म्हणजे जवळपास 400 किलोमीटर ते हे अंतर आहे. ते सर्व अंतर ते पायी चालत येतात त्या, आणि ते पायी चालत असल्यामुळे त्यांचे पाय दुखत होते, त्यांच्या अंगावर संपूर्णतः माती उडाली होती, शरीर घाण झालं होतं. पण अशाही अवस्थेमध्ये त्या सर्व पायी चालत चालत त्या कोटिका सालामध्ये पोहोचतात आणि तथागत गौतम बुद्धांना पुन्हा तेच विनंती करतात की आम्हाला भिक्षू संघामध्ये घ्या म्हणून. पण तथागत गौतम बुद्ध तेव्हाही प्रजापती गौतमीला नकार देतात, तिला नाही म्हणतात. दुसऱ्यांदा विनंती करतात तेव्हाही नाही म्हणतात, तिसऱ्यांदा विनंती करतात तेव्हाही नाही म्हणतात. हा नकार ऐकून प्रजापती गौतमी खूपच रडवेली झाली, दुःखी झाली. ती रडत रडत तिथून बाहेर निघाली. तेव्हा तिथे त्यांना भंते आनंद यांची भेट झाली. भंते आनंद यांनी तथागत प्रजापती गौतमीला विचारणा केली की बाबा तू का रडतेस आहेस, तू अशी का दुःखी आहे? त्यांनी घडलेली सर्व हकीकत भंते आनंद यांना सांगितलं. भंते आनंद यांनी ते सर्व ऐकून गौतमीला तिथेच बाहेर उभे राहायला सांगितलं आणि स्वतः ते तथागत गौतम बुद्धांना भेटायला गेले. तथागत गौतम बुद्धांना भेटायला गेल्यानंतर भंते आनंद यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भिक्षू संघ का स्थापन करत नाही, तुम्ही का असं महिलांना हे करता? तर ते तिथे पुन्हा तथागत गौतम त्याला नकार देतात. मग भंते आनंद त्यांना विचारतात की भगवंत तथागतांनी सांगितलेल्या धर्माचे पालन करण्यासाठी स्त्रिया काही काबिल नाही आहेत का? का त्या सोतापन्न, सकदागामी, अनागामी, अहर्त होऊ शकत नाहीत का? भगवंत म्हणतात की हो आनंद, स्त्रिया सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेल्या धम्माचं पालन करून सोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहंत बनू शकतात. भंते आनंद म्हणतात, भगवान जर स्त्रिया सुद्धा बुद्धांनी सांगितलेल्या धर्माचे पालन करून सोतापन्न, सकदागामी, अनागामी, अहर्त होऊ शकतात, तर तेव्हा प्रजापती गौतमी यांनी तर बुद्धांवर उपकार केलेले आहेत. ते त्यांच्या मावशीही आहेत, सावत्र आई आहेत. प्रजापतींनी सिद्धार्थाला दूध पाजलेले आहे, त्यांचं लालन पोषण केलेलं आहे. जेव्हा आपल्या आईने म्हणजे महामायेने शरीर त्यागले तेव्हा प्रजापती गौतमीने तुम्हाला मोठे केले. खूपच छान होईल भगवान की आपण स्त्रियांना सुद्धा तथागतांच्या धम्मविनयामध्ये जागा द्याल आणि त्यांना सुद्धा प्रवेश करून धम्म पालन करण्याची एक संधी द्याल, संधी उपलब्ध करून द्याल. अशा प्रकारची विनंती किंवा वार्तालाप ह्या भंते आनंद आणि तथागत गौतम बुद्धामध्ये होतो.
तथागत गौतम बुद्ध म्हणतात की जर गौतमी यांनी 8 गुरुधर्माचा, 8 गुरुधर्म जे आहेत त्याचं पालन केलं की त्यांना त्यांचं जर ते स्वीकार केले तर त्यांचं ते पालन करत असतील तर धम्मामध्ये ते प्रवचित होऊ शकतात म्हणे. ते 8 गुरुधर्म कोणते? तर पहिला धर्म असा की जरी एखादी भिक्षुणी 100 वर्षे उपसंपदा प्राप्त केलेली असेल तरी सुद्धा त्याच दिवशी उपसंपदा प्राप्त केलेल्या भिक्षूला नमन केले पाहिजे, अभिवादन केले पाहिजे, हात जोडून वंदना केली पाहिजे. एक. नंबर 2, भिक्षुणी अशा कुठल्याच जागेवर वर्षवास करणार नाही जिथे भिक्षू राहत नाही. भिक्षू संघासमोर 2 गोष्टींची दर 15 दिवसांनी अपेक्षा केली पाहिजे, आशा ठेवली पाहिजे. आधी भिक्षूच्या समोर जाऊन धम्मश्रवण करायचे आणि उपवास संबंधी काही प्रश्न उत्तर असतील तर ते विचारायचे. वर्षावास संपल्यानंतर पवारणाच्या वेळेस भिक्खू संघासोबत तसेच भिक्षुणी संघासोबत सुद्धा पवारणा केली पाहिजे आणि आपले दृश्य, श्रुत आणि संदिग्ध अशा 3 प्रकारच्या दोषांची पवारणा केली पाहिजे. जर भिक्षुणीकडून संघादिशेसारखा मोठा गंभीर अपराध झाला तर त्या भिक्षुणीला दोन्ही संघामध्ये म्हणजे भिक्षू आणि भिक्षुणीमध्ये संघामध्ये 15 दिवसापर्यंत प्रायश्चित केले पाहिजे. 2 वर्षापर्यंत 6 धम्माचा अभ्यास करणाऱ्या भिक्षुणीला दोन्ही संघामध्ये उपसंपदा ग्रहण केली पाहिजे. भिक्षुणीने कुठल्याही परिस्थितीमध्ये भिक्षूचा अपमान नाही केला पाहिजे. आजच्या नंतर भिक्षू संघाला काही सांगण्यासाठीचा द्वार बंद झाला आहे, तर पण भिक्षूचे भिक्षूंना काही सांगण्याचा द्वार उघडा आहे. अशा प्रकारचे हे 8 गुरुधम्म तथागत भंते आनंद सांगतात. जे तथागतांनी सांगितलं तसंच प्रकारची माहिती भंते आनंद गौतमीला देतात आणि गौतमी असं तसं त्या 8 गुरुधर्माचा स्वीकार करतात आणि भिक्षुणी संघाची त्या दिवशी स्थापना होते, म्हणजे भिक्षु त्या प्रवचित होतात. अशा प्रकारे तथागतांच्या 8 गुरुधर्मांचं श्रवण करून त्यांचं पालन पोषण करण्या, त्यांचं पालन करण्याचं पूर्णतः तयारी दाखवून दर्शवून प्रजापती गौतमी आणि त्यांच्या इतर असणाऱ्या ज्या दासी होत्या, ज्या स्त्रिया होत्या, त्यांनी ते पालन करण्याचं मान्य केलं आणि भिक्षुणी संघाची स्थापना झाली. तर अशा दरमजल करत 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 जेव्हा प्रजापती गौतमी आपल्या पारमिती पूर्ण करत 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 त्या अहर्त बनतात. अहर्त बनल्यानंतर त्यांनी बऱ्याच थेरींना, म्हणजे आपण जर थेरीगाथा वाचल्यात त्यातले बऱ्याच थेरी या प्रजापती गौतमीकडून ज्ञानप्राप्ती करून स्वतः अर्हत झालेल्या आहेत, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन त्या अर्हत झालेल्या आहेत. अशा प्रकारची आपल्याला माहिती थेरीगाथेमध्ये भेटतेच. पण जेव्हा त्यांचं परिनिर्वाण होतं तेव्हा भिक्षू आणि भिक्षूंसंघ तिथे उपस्थित असतात, ते दुःखित असतात. त्यावेळी भगवंत त्यांना म्हणतात की महाप्रजापती गौतमी ह्या पंडित होत्या, महाप्रज्ञावान होत्या. त्या भिक्षुणी संघामध्ये जास्त काळपर्यंत प्रवचित झालेल्या भिक्षुणी होत्या. खूप साऱ्या प्रकारच्या रिद्धी त्यांच्या वशमध्ये होत्या. त्याचबरोबर परिचित ज्ञान, पुब्बे निवास यासारख्या खूप साऱ्या रिद्धीमध्ये त्या पारंगत होत्या. त्यांनी अर्थ, धम्म, निवृत्त आणि पटिभान या विषयामध्ये परिशुद्ध ज्ञान प्राप्त केलेले आहे आणि याच्यामध्ये आता शोक करण्याची, दुःख करण्याची कुठलीच गोष्ट नाही. महाप्रजापती गौतमी यांच्यामध्ये तृष्णा नावाची कुठलीच ठिणगी आता राहिली नाही. असं अचल सुख त्यांनी प्राप्त केलेलं आहे. अशाच प्रकारे भिक्षू आणि भिक्षुणी तुम्ही सुद्धा कठीण परिश्रम करा, तुमच्या सतीला विकसित करा, 7 बोधी अंगामध्ये अभ्यास करा आणि दुःखी संसाराला पार करा, निब्बाण प्राप्त करा. अशा प्रकारचे विवेचन तथागत गौतम बुद्ध महाप्रजापती गौतमी यांचं परिनिर्वाण झाल्यानंतर करतात. म्हणजे ते एक प्रकारे आपल्याला माहिती देतात की महाप्रजापती गौतमी किती वृद्धीमध्ये पारंगत होत्या, त्यांनी कशा प्रकारे आपली पारमिता पूर्ण केल्या होत्या, त्यांनी कशा प्रकारे आपलं संपूर्ण दुःख आर्य अष्टांगिक मार्गाच्या मार्गाने विकसित करून त्या मार्गावर चालून ते आपलं संपूर्ण दुःख त्यांनी नष्ट केलं होतं, त्यांची तृष्णा नष्ट झाली होती आणि त्या निर्वाण प्राप्त केल्या होत्या त्यांनी. अशा प्रकारची माहिती तथागत गौतम बुद्ध स्वतः त्यांच्या परिनिर्वाणाच्या दिवशी म्हणतात. महाप्रजापती गौतमी धम्मामध्ये प्रतिष्ठित होऊन भिक्षुणी संघाचे मुख्य आणि श्रेष्ठ झाल्यावर खूप कठीण परिश्रमाने आपल्या पारमी पूर्ण केल्या. तर ह्या पारमी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा त्यांना अर्हत प्राप्त, जेव्हा कुठल्याही थेरीला अर्हत प्राप्त होतं, अर्हतपद प्राप्त होतं, तेव्हा त्यांच्याच मुखातून उदान निघतं. त्या उदानाच्या काही गाथा आपल्याला थेरी गाथ्यामध्ये पाहायला मिळतात. त्यातल्या 6 गाथा थेरी गाथामध्ये आहेत, त्यातल्या आपण काही ती माहिती घेणार आहोत. बुद्ध वीरो नमो तत्थु सप्प सत्तानु मुत्तमं योमं दुःखा पमोचेसी अन्यच्च बहुकं जनं. म्हणजेच हे भगवान, हे बुद्धवीर, तुम्हाला नमन आहे. तुम्ही फक्त मलाच नाही तर या जगामध्ये असणाऱ्या सगळ्या सत्वासाठी तुम्ही दुःख मुक्तीचा मार्ग दिला आणि ज्याने अनेक लोकांचे मंगल झाले आहे, मी सुद्धा त्या दुःखातून मुक्त झालेले आहे.
दुसरी गाथा अशी, सब्ब दुःखं परिज्ञानं हेतु तन्ना विसोसिता भावितो अठ्ठंगिको मग्गो निरोधो कुसितो मया. मी आता सगळ्या प्रकारचे दुःख जाणलेले आहे, त्याचबरोबर माझ्या तृष्णा सुद्धा पूर्णपणे नष्ट झालेली आहे आणि मी आता आर्य अष्टांगिक मार्गाचा अभ्यास करून पूर्णपणे दुःखातून मुक्त झालेले आहे. ह्या इथे प्रजापती गौतमी आर्य अष्टांगिक मार्गाचा कशा प्रकारे पालन करून, त्या मार्गावर चालून, त्या मार्गाचं आचरण करून कशा प्रकारे दुःख मुक्त झाली आहे ती माहिती इथे देत आहेत. माता पुत्तो पिता भाता अक्षयाच पुरे अहु यथाभुंच मज्जानंती संसरही आणि विसगं. याआधी माझी आई, पिता, भाऊ, पती खूप सारे नातेवाईक होते आणि यांच्याप्रती यथार्थ न जाणून मी हा भवसंसारामध्ये पुन्हा पुन्हा जन्म घेऊ लागले, पुन्हा पुन्हा मरू लागले. दिट्टो हि मेसो भगवा अंतिमोयं समुस्सयो विखिनो जाती संसारो नत्थि दानी पुनर्भव. जेव्हापासून मला भगवंताचा धर्म पूर्णपणे समजलेला आहे तेव्हाच मी समजून गेले की हा माझा शेवटचा जन्म आहे. आता परत माझा या संसारामध्ये जन्म नाही, मृत्यू नाही, मी परत उत्पन्न होणार नाही. आरद्ध वीर्ये पहितत्ते निच्चं धल्ल परकम्मे समग्गे सावके पस्से ऐसा बुद्धान वंदना. कठीण परिश्रम करून, कठीण वीर्य गाजून मी बुद्धांचा धम्म जाणत आहे आणि मी सगळ्या श्रावक संघाला एका नजरेत बघत आहे. हीच माझी भगवान बुद्धांप्रती वंदना आहे. बहुनंग वत अत्थाय माया जनई गौतमं व्याधी मरण तुन्नानं दुःख खंदं व्यनातुं पदिपिं. खूप लोकांच्या कल्याणासाठी महामायेने गौतमांना जन्म दिला. सगळ्यांना जन्म, जरा, व्याधी, मरण इत्यादीपासून मुक्ती दिली आणि हा दुःखापासून मुक्तीचा मार्ग बुद्धांनी समस्त जगाला दिला. अशा प्रकारे महाप्रजापती गौतमी आपल्या उदाहरणाच्या माध्यमातून भगवान गौतम बुद्धांबद्दल श्रद्धा उत्पन्न करते, बुद्धांना अभिवादन करत सोबत बुद्धांचे अनंत उपकार मानते. ह्या गाथांमधून ती सर्व बोलत असते. मला आजच्या ह्या छोट्याशा भागातून आपल्याला महाप्रजापती गौतमी यांच्याबद्दल थोडीफार काय होती माहिती ती आपल्या बरोबर आपल्याबरोबर आज शेअर करत आहे. ह्या महाप्रजापती गौतमी यांची जी माहिती आहे ती आपल्याला सुत्त पिटकातील अंगुत्तरनिकाय अठ्ठनिपात, तसंच विनय पिटकातील शूलवग्ग, चूलविग्गातील भिक्खुनी खंदक आणि तसंच सुत्तपिटकातील थेरीगाथा, थेरीगाथामध्ये छक्क निपात या ठिकाणी महाप्रजापती गौतमी यांची माहिती आपल्याला भेटते. आपण सर्वांनी त्याच्यावरती अभ्यास करावा आणि I hope, मला असं वाटतं की आपण या व्हिडिओद्वारे महाप्रजापती गौतमी यांचं थोडंफार का जीवन होतं ते जाणून घेतलं. आपल्याला अधिक माहिती असेल तर कृपया ह्या व्हिडिओमध्ये आपण कमेंट करावी. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण चॅनल, माझं आपलं जे परिवाराचं हे चॅनल आहे ते लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच आज थांबतो, आपला रजा घेतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.